मिरजेत मिरासाहेब दर्ग्यात मोहरम सणानिमित्त पंजाची स्थापना, डॉल्बीमुक्त मोहरम सणाला पहिल्या दिवशी पाठिंबा. हिंदू मुस्लिम धर्मियांच्या श्रद्धास्थान असलेल्या मोहरम सणाला सोमवारपासून सुरुवात झाली. सोमवारी रात्री हजरत मिरासाहेब दर्ग्यात मानाच्या पंजाची स्थापना करण्यात आली. यावर्षी सणाला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. मोहरम सणापासून मुस्लिम समाजाचे नवीन वर्ष सुरुवात होते. सलग 10 दिवस या सणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असते. ऐतिहासिक अशा पंजा भेटी या निमित्ताने होत असतात. या भेटी पाहण्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. शेवटच्या दिवशी सरबत वाटप करून या सणाची सांगता होत असते. यावर्षी मोहरम सण डॉल्बी मुक्त करण्यासाठी मिरासाहेब दर्गा खादिम जमातीनं आवाहन केले होते. याला चांगला प्रतिसाद मिळालाय. मोहरम सणानिमित्त भाविकांनी दर्गा परिसरात मोठी गर्दी केली होती.
आज या ठिकाणी मोहरमचे पंजाची स्थापना झाली असून मिरज दर्गा खादिम जमाततर्फे सर्व मुस्लिम बांधवांना नवीन वर्षाचे या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मिरासाहेब दर्गा खादिम जमाततर्फे या ठिकाणी मोहरम सण हा मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. तरी सर्व भाविकांना माझी विनंती आहे की पुढच्या 10 दिवसाच्या सर्व कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी आग्रहाची विनंती करतो. तसेच या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे डॉल्बी मुक्त मोहरम साजरा करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याला चांगला प्रतिसाद मिळत असून मी दर्गा खादिम जमाततर्फे पुन्हा एकदा सर्व शेरबत गाड्यावाल्यांना विनंती करतो की कुणीही शेरबत गाडीवर डॉल्बी किंवा गाणे लावून शेरबत गाडी काढू नये. जर करता डॉल्बी लावून शेरबत गाडी या ठिकाणी मोहरममध्ये आली तर ते गाडी बाहेर काढण्याचा निर्णयसुद्धा दर्गा खादिम जमातने घेतलेला आहे. तरी सर्वांना पुन्हा तसेच या ठिकाणी मोहरमच्या पंजाची स्थापना झाली असून आजपासून मोहरम सणाला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येनं हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या सर्वांचा मी दर्गा खादिम जमाततर्फे आभार मानतो.